नमस्कार मंडळी, मी Pankaj lakkas, KP bio organic chemical product, Buldhana. आज आपण दादांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. यांनी 4 दिवसा अगोदर चॅम्पियन नावाचं प्रोडक्ट वापरलेलं होतं, तर आपण त्यांच्या क्रिया जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. सावळीराम रत्नाकर आवटे.
दादा, आपला मोबाईल नंबर?
9766033066.
तर बघा मंडळी, हे सोनखेड या गावाचे आहे. यांचा तालुका खुलताबाद आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. यांनी 4 दिवस अगोदर आपले हे चॅम्पियन नावाचं प्रोडक्ट वापरलेलं होतं. आज त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा, आपल्याला 4 दिवस अगोदर जे हे चॅम्पियन नावाचं प्रोडक्ट वापरलं तुम्ही, ही फवारणी करून किती दिवस झाले आता?
हो. 4 दिवस झाले मग फवारणी.
त्यामध्ये तुम्हाला आज रोजी काय बदल दिसतो?
बदल खूप झालेला आहे, कारण हे शेंडे त्याचे पूर्ण असे आखडून गेले होते, त्याच्यामुळे त्याच्यात उकाल झाला आणि झाड टवटवीत झालं ते.
म्हणजे
पावसाळा भरपूर कोकडा आला होता त्याच्यावर.
म्हणजे तुम्ही पहिली जी फवारणी केलेली उलाच्या नंतरची चॅम्पियन केलेली, तेव्हा तुमचं म्हणणं आहे की हा प्लॉट जास्त कोकडलेला होता, अटॅक जास्त होता माव्याचा आणि त्याचा, मावा थ्रिप्स आणि त्याचा.
चॅम्पियन. कोकडेला होता. हो.
आज रोजी पूर्णपणे फ्रेश आहे.
फ्रेश.
तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता? बाकी
नाही, मला तर चांगला रिझल्ट आला ना, मी त्यांना हेच सांगेन का बा चॅम्पियन वापरा तुम्ही, कारण मला रिझल्ट आला त्याचा.
तर शेतकरी मंडळी, तुम्ही बघू शकता, एक वेळेस चॅम्पियन 100% वापरून बघा आणि रिझल्ट बघा. धन्यवाद.